नमस्कार मैत्रिणींनो, Swadisht chav मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आहा हा, किती छान तरी आली आहे बघा. तुम्हाला बनवायची आहे का अशी मिसळ? चला तर मग आज आपण मिसळ बनवूया, अस्सल कोल्हापुरी मिसळ. अशी झणझणीत मिसळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण ते बघूया. त्यासाठी मी घेतले आहे तीन ते चार टोमॅटो, लसूण, आले आणि चार कांदे, खोबरे, लाल तिखट मिरच्या आणि काश्मीरी मिरच्या, आणि हे घेतले आहे तीळ, पांढरे तीळ, जिरा, खसखस, धने आणि हे काही खडे मसाले घेतले आहेत आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि हे घेतले आहे मटकी आणि थोडेसे चणे टाकले आहेत त्यामध्ये मी. आता आपण हे सगळं एका पॅनमध्ये भाजून घेऊया. अगदी दोन मिनिटातच भाजून होईल हे. मंद गॅसवर भाजून घ्यायचं. तडतड करायला लागलं बघा लगेच. तडतड करायला लागलं की आपण लगेच काढून घ्यायचं ते प्लेटमध्ये. हे बघा, लगेच त्याच्यामध्येच आपण खोबरं टाकून घेऊया. खोबरं पटकन होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण तेल घालूया थोडंसं, म्हणजे खोबरं पटकन भाजलं जाईल. थोडंसं चमचाभर तेल. हे बघा लगेच खोबऱ्याचा कलर चेंज झाला. त्यामध्येच आपण तिखट मिरच्या आणि काश्मीरी मिरच्या घालून घेऊया. काश्मीरी मिरचीने जरा कलर यायला चांगलं होतो, चांगला कलर येतो त्याने. त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकून कांदा परतायला घेऊया. संपूर्ण कांदा त्याच्यात टाकून परतून घ्यायचा. लालसर कलर येईपर्यंत परतायचा. हे बघा असं लाल झाला की त्यामध्ये आता आपण टोमॅटो सोडायचे. टोमॅटोही चांगले परतून घ्यायचे, थोडेसे मऊ होईपर्यंत, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता त्यातच आपण टाकूया लसूण आणि आले, त्याचाही कच्चेपणा जातो आपण परतून घेतल्यामुळे. आता कोथिंबीर. तर हे सगळं आपण एका भांड्यात काढून घेऊया, ते थंड होईल मग. हे थंड होते तोपर्यंत आपण आधी केलेला मसाला आहे ना, भाजलेला मसाला आधी तो वाटून घेऊया. गरम मसाला आणि मिरच्या आणि खोबऱ्याचं वाटण करून घेऊया मिक्सरमधून.
बारीक अशी पेस्ट करायची आणि त्याच भांड्यामध्ये आपण हे कांदा आणि याचं मिश्रण घालूया. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही एकाच वेळी करू शकता. हे बघा, एक अशी छान पेस्ट करून घ्यायची. दुसरीकडे आपण तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घालूया, जिरा घालूया आणि कढीपत्ता घालूया. छान तडतडलंय. त्यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीरही घालूया. कोथिंबीर तेलात टाकल्याने छान वास येतो. थोडीशी हळद आणि आपण आधी मिरच्या खोबऱ्यांचं वाटण केलं होतं ना, ते घालून घेऊया आणि छान असं परतून घ्यायचं. गरम मसाला आणि मिरच्या, हे बघा किती छान तर्री आली आहे. तेल सगळं सुटलं आहे. आता त्यामध्येच आपण हे दुसरं मिश्रण केलं होतं, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं याचं मिश्रण घालून घेऊया आणि तेही चांगलं परतून घेऊया. तेही चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपण भिजवलेली मटकी घालून घेऊया. चणे तुम्हाला हवे असतील तर घाला, नाहीतर घालू नका. जास्त तर मटकीच यूज करतात मिसळसाठी, तर मी थोडेसे घातले आहे. चांगलं हलवून आता आपण पाणी टाकूया. तुम्हाला किती पातळ जास्त कसं घट्ट हवंय तसं तुम्ही पाणी यूज करा. मिक्सरच्या भांड्यातलंही टाकलं जरा पाणी घेऊन, म्हणजे सगळा मसाला गेला. आता हवं तेवढं पाणी घेऊया. व्यवस्थित असं घ्यायचं. आता चवीप्रमाणे मीठ. मी एवढं पातळ केलं आहे बघा, कारण मिसळ जरा पातळच असते, पातळच चांगली लागते. आता आपण कुकरला शिट्ट्या लावूया. दोन शिट्ट्या घ्यायच्या की आपली मिसळ तयार. हे बघा, कुकरला लावल्यामुळे पूर्ण मसालाही छान शिजून निघाला आहे, तर तर्री वरती आली आहे छानपैकी. बघू शकता तुम्ही किती छान तर्री आली आहे. तिखट झणझणीत मिरच्या वाटून घातल्यामुळे त्याला तिखटपणाही बरोबर आलेला आहे आणि काश्मीरी मिरचीने कलरही आला आहे. बघू शकता तुम्ही कसं झालंय.
हे बघा, तर आता आपण वाढून घेऊया. तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्यामध्ये थोडासा कांदा, लिंबू आणि फरसाण घालूया. फरसाण भरपूर घालायचं. तुम्हा लोकांना आवडते का मिसळ खायला? मिसळ हा प्रकार आहे की सगळ्यांनाच आवडतो खायला. बाहेर जाऊन सगळे खातातच, पण आज घरी बनवून खाल्ली तर त्याची मजा वेगळीच असते. तुम्ही ट्राय करा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.